नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण मालिकेतील पूर्णा आजी हे पात्र साकारणारी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिची आई ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं शनिवारी पुण्यात निधन झालं. तर त्यांचं निधन कशामुळे झालं याचं अखेर खरं कारण समोर आलेलं आहे. तर त्यांच्या मुलीने स्वतः खुलासा केलेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. गेल्या तीन चार दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. तेजस्विनी पंडितने सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत लिहिलं, नमस्कार, कळवण्यास अत्यंत दुःख होत आहे की मनमुराद जगणारी आणि दिलखुलास हसणारी आमची आई तसंच सर्वांची लाडकी ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती ज्योती चांदेकर पंडित यांचं वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी सोळा ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं आहे. त्यांचे अंत्यसंस्कार सतरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमी पुणे येथे होणार आहेत, अशी पोस्ट तिने लिहिली आहे. तर पूर्णा आजीचे निधन हे अल्पशा आजाराने झाले असून त्या गेल्या काही दिवसापासून आजारी होत्या. मात्र त्यांच्या जाण्याने ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. एका हिंदी चित्रपटातील छोट्याशा भूमिकेने ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं. त्यानंतर अनेक मराठी चित्रपट आणि रंगभूमीवर आपला कामाचा ठसा त्यांनी उमटविला. त्यांनी सुंदर मी होणार, करायला गेलो एक, वऱ्हाडी माणसं, स्वयंसिद्धा यांसारख्या नाटकांमध्ये काम केलं. मात्र त्यांच्या निधनानंतर मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा.